परत फोन.
हो, वदीन बोला ना, तभी बोला तो इतिहास करो करती.
बोला, ठाकरे गटाने नगरसेवक निवडून.
आदित्य ठाकरे हे कल्याण लोकसभा निवडणूक लढणार अशी चर्चा आहे. त्यावर ठाकरे गटाने अशी प्रतिक्रिया दिली आहे की कल्याण शिवसेनेचा बालेकिल्ला आणि 100% आदित्य ठाकरे हे निवडून येणार, शिवसेनेचे उमेदवार निवडून येणार. तुमची काय प्रतिक्रिया?
आदित्य साहेब ठाकरे यांनी वरळी मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवलेली आहे आणि त्या वरळी मतदारसंघातले दोन आमदारांचा बळी त्यांनी घेतलेला आहे. एक तर आमचे आहेर सचिन आहेर साहेब आणि दुसरे सुनील शिंदे आमदार, या दोघांचा बळी घेऊन ते वरळीला आमदार झालेले आहेत. कल्याण लोकसभा हा श्रीकांत शिंदे साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी कार्यसम्राट म्हणून श्रीकांत शिंदे साहेबांची ओळख आहे. त्यामुळे कल्याणमध्ये त्यांनी त्यांचं डिपॉझिट पण वाचवावं इतकं काम श्रीकांत शिंदेंनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळे हे स्वप्न जे बघण्याचं काम आहे हे ठाकरे गटाने सोडावं, त्यांनी साधं त्या ठिकाणच्या नगरसेवकाच्या सीट निवडून आणून दाखवाव्यात याचं चॅलेंज आमचं त्यांना आहे.